ज्येष्ठ मंडळी, तरुण सहकारी, या ठिकाणी महाविकास आघाडीचा लोकप्रतिनिधी म्हणून उमेदवार म्हणून मी आज आपल्या सगळ्यांच्या समोर खरं म्हणजे उभा आहे. आदरणीय आप्पासाहेब असतील, नाना असतील, पुरंगे नाना असतील, सगळीच मंडळी, आदरणीय आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असणाऱ्या कावडीच्या महाराज, त्याचप्रमाणे सर्वच प्रमुख मंडळी आपण उपस्थित आहात. खरं म्हणजे सकाळी 8ची वेळ होती, परंतु काही ह्याच्यामुळे आपल्याला थोडासा उशीर झाला आणि मग मी हवेलीमध्ये हंडेवाडीला दशक्रियाविधीला गेल्यामुळे मला यायला खरं म्हणजे उशीर झाला. परंतु जास्त बोलण्यापेक्षा मी गावातलाच एक मुलगा आणि नेहमीच गावाने माझ्या पाठीशी थाप ठेवली. कैलासवासी काकांच्या नंतर नेहमीच वडिलांची आपुलकी आणि प्रेम आपण सगळ्यांनी मला त्या ठिकाणी दिलं. गेल्या 5 वर्षापूर्वी आपण सगळ्यांनी मतरूपी आशीर्वाद देऊन मला आपल्या पुरंदर विधानसभेच्या लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांचा विधिमंडळावरती पाठवलं. एक प्रामाणिकपणे तळमळीने काम करायचा प्रयत्न मी केला. अनेक अडचणीचा कालखंड मागच्या 5 वर्षामध्ये आला. मग करोनाची सदृश परिस्थिती असेल, सातत्याने बदलत जाणारं राजकारण असेल, ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा एक चांगलं प्रामाणिकपणे तळमळीने काम करायचा प्रयत्न लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, काँग्रेस पक्षाच्या मार्गदर्शनाखाली आणि उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली केला. हे करत असताना काही गोष्टी मी करू शकलो, काही गोष्टी त्या ठिकाणी पूर्तता करू शकलो नाही. काही गोष्टींची अपूर्तता अजूनही आपल्या या पंचक्रोशीमध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे आहे. आपल्या भागासाठी गुंजवणीसारखा जो महत्त्वाचा प्रकल्प आहे किंवा विमानतळासारखं एक महत्त्वाचं विकासाचं साधन आहे, जे लोकसहभागातून आणि लोकांच्या मान्यतेने योग्य ठिकाणी गेलं पाहिजे, याच्यासाठी सातत्याने मी 2016 पासून झगडत राहिलो आणि मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये योग्य दिशेला आणि लोकांचा कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी रोष न ओढावून घेता सर्वसामान्य माणसांना घेऊन योग्य ठिकाणी त्याचं रूपांतरित होईल, या तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा याच्यासाठी सातत्याने मी असेल, आप्पा असेल, आम्ही सगळेच सहकारी मंडळी त्या ठिकाणी झगडतोय. एक चांगलं आज आपण जर बघितलं पुरंदर उपसा आणि जानाई शिरसाई जरी आपल्या नदीच्या उजव्या बाजूला, म्हणजे करा नदीच्या उजव्या बाजूला नसलं तरी डाव्या बाजूला संपूर्ण भागामध्ये त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं पाण्याचं नियोजन करायचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला. आज आपल्या पुरंदर तालुक्याच्या कऱ्हा नदीच्या डाव्या बाजूची जी डोंगराकडचा भाग आहे किंवा नदीकडचा भाग आहे तिथपर्यंतही पुरंदर उपसा जानाई शिरसाई आपण आणायचा प्रयत्न करतोय. येणाऱ्या काळामध्ये सोमर्डीच्या माध्यमातून गुंजवणीचं पाणी आपण निश्चितपणे, कारण आज परिस्थिती राज्याची अशी आहे की महाविकास आघाडीचं सरकार हे कुठल्याही परिस्थितीमध्ये राज्यामध्ये त्या ठिकाणी येत आहे आणि लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुप्रियाताईंच्या सहकार्याने आपला जो अनेक वर्ष आपल्या सर्वांचं स्वप्नवत वाटणारा प्रोजेक्ट आहे तो जर आला तर आपली जी उजवी बाजू आहे की जी सातत्याने आपल्याला पावसाची हुलकावणी देत असते, पिंपळ्यापासून ते शिवडी साकोड्यापर्यंतचा भाग किंवा कोळविऱ्यापर्यंतचा भाग, हाही भाग पूर्णपणे समृद्ध जसा पुरंदर उपसाचा झालाय तसा त्या ठिकाणी होणार आहे. आणि मला खात्री आहे ह्या सगळ्या गोष्टी जर आपण पुन्हा एकदा संधी दिली तर खूप चांगल्या प्रकारे त्या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी करू शकतो आणि हा सगळा भाग जो आहे पुरंदरचा हा बागायत क्षेत्रामध्ये आणू शकतो. आज आपल्या भागामध्ये 50,000 टनावरून जवळपास 725 टनावरती ऊसाचं क्षेत्र गेलंय. येणाऱ्या महिन्या दोन महिन्यामध्ये आपण त्या ठिकाणी साखर कारखान्याचा प्रोजेक्ट आपल्या हक्काचा, ज्याप्रमाणे ह्या आपल्या खळदच्या मातीमध्ये तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी काकांना साथ दिली आणि पुरंदर मिल्कसारखा सर्वसामान्य शेतकऱ्यांनी एकत्र येऊन दुधाचा व्यवसाय सुरू केला, तशाच प्रकारे साखरेचा व्यवसाय सुद्धा आपण येणाऱ्या 2 महिन्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी सुरू करतोय. पहिलं गाळप सुद्धा आपलं डिसेंबर किंवा जानेवारीच्या पहिल्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे होईल. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची थाप आपल्या पाठीवरती त्याच्यासाठी निश्चितपणे आहे आणि मला वाटते की ती एक चांगली चळवळ पुरंदर तालुक्यासाठी असणार आहे. सीताफळ असेल, अंजीर असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल किंवा प्रोसेसिंगच्या माध्यमातून आपण जातोय, मार्केट नव्याने उभं करतोय आणि सर्वसाधारणतः मी असं म्हणणार नाही की मी काही मोठा बदल करायचा प्रयत्न केलाय, परंतु एक पारदर्शकपणे केलंय की 100% पोलीस स्टेशनची अवलंबिता संपून टाकले, 100% विकासामध्ये अडवणूक होणारं राजकारण बंद करून टाकले, 100% पारदर्शकपणे प्रत्येकापर्यंत विकास, पानंद रस्ते जोडणं, गावाचा विकास करणं, आपल्या मुलांना शिक्षणाच्या माध्यमातून, व्यवसायाच्या माध्यमातून, नोकरीच्या माध्यमातून उभं करणं, त्यांना हायर एज्युकेशनसाठी किंवा त्या ठिकाणी वेगवेगळ्या सरकारी नोकरींच्यासाठी मार्गदर्शन करणं, स्वतःच्या पायावरती सक्षमपणे आणि चिरकाळ म्हणजे उद्याच्या काळामध्ये आपला मुलगा किंवा आपल्या परिवारातला सदस्य सक्षम झाल्यावरती माझ्यावरती पण अवलंबून राहायला नको, म्हणजे तो स्वतंत्र विचारांचा आणि सक्षम झाला पाहिजे अशी पिढी घडवण्याचं काम निश्चितपणे तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली, आशीर्वादाखाली करायचा प्रयत्न करतोय. आपण जर पुन्हा एकदा मला सगळ्यांनी संधी दिली तर मी निश्चितपणे आणखी चांगलं काम आपल्या संपूर्ण तालुक्यामध्ये त्या ठिकाणी करू शकणार आहे. आज RTO सारखे प्रोजेक्ट 2019ला आणले, त्याचा इम्पॅक्ट चांगल्या प्रकारचा होतोय. नारायणेश्वर मंदिर असेल, जेजुरीचं मंदिर असेल, ही संप्रदायातली ठिकाणं सुद्धा आपण सक्षमपणे उभी केली. सोपान काकांची पालखी असेल किंवा चांगावटेश्वराची पालखी असेल, आज मानाच्या 10 पालख्यांमध्ये त्या ठिकाणी या दोन्ही पालख्यांचा बहुमान आज आपल्या संप्रदायाची एक वेगळी ओळख पुरंदर तालुक्याची. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये दोन संतांची जोडी त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या कुठल्याही तालुक्यामध्ये नाही आहे. ती एक वेगळी उंची तालुक्यामध्ये आपल्या संप्रदायाच्या माध्यमातून पोहोचवायचं काम आपण त्या ठिकाणी केलं. आणि संप्रदाय असेल, शिक्षण क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल आणि खऱ्या अर्थाने संस्थात्मक चळवळ असेल, याच्यामध्ये आज मला वाटतं आपल्या तालुक्याची जोड जरी आपण पाण्यामध्ये कमी असलो, जरी आपण त्या ठिकाणी आर्थिक सक्षमतेत कमी असलो, तरी ह्या गोष्टींमध्ये आणि एक सामाजिक चळवळ म्हणून त्या ठिकाणी आपल्याकडे तालुक्याकडे बघायचा दृष्टिकोन हा जिल्ह्यातल्या सगळ्यांचाच त्या ठिकाणी बदललाय. हे सगळं काही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे शक्य झालंय. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी माझ्या पाठीशी तेच आशीर्वाद द्यावे. मी सुद्धा आपल्या गावातला मुलगा, आपल्या परिवारातला सदस्य म्हणून त्या ठिकाणी तन मन धनाने पुढचे 5 वर्ष आपल्या सगळ्यांची सेवा करेल, पारदर्शकपणे काम करेल, याची आज रामाच्या मंदिरामध्ये आपल्या सगळ्यांनाच त्याची ग्वाही देतो. आज शंभू महादेवाचं दर्शन करून आपण प्रचाराला शुभारंभ त्या ठिकाणी करतोय. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवा. उद्याच्या 20 तारखेला हाताचा पंजा हे चित्र घेऊन महाविकास आघाडीचे लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, राहुलजी गांधी, उद्धवजी ठाकरे साहेब, सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची संधी आपण सगळ्यांनी मला द्यावी, एवढीच नम्रपणे विनंती करतो आणि या ठिकाणी महाराजांचे चरण स्पर्श करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.